नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आता हा जो बाजार आहे मित्रांनो, हा दुधाचा म्हशींचा बाजार आहे. लागण म्हशींचा जो बाजार आहे तो गेटच्या समोर बाजार भरलेला असतो. आता बाजार बघा, फुल असा बाजार भरलेला आहे. आता या बाजारामध्ये 35,000, 40,000, 50,000, 60,000, 70,000, 80,000, 1 लाख, 1.5 लाख असे रेंजच्या म्हशी इथं आलेल्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण म्हशी पण दाखवणार आहोत आणि दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहोत. पहिले आपण सुरुवातीला तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवतोय, दुधाच्या म्हशींचा बाजार दाखवतोय. पुढं तुम्हाला नंतर मग आपण लागण म्हशी दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो बाजार आहे तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. याच बाजारामध्ये जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हशी आलेल्या असतात आणि गावरान जातीच्या पण काही म्हशी आलेल्या असतात. तर चला मग तुम्हाला पूर्ण आपण बाजार दाखवतो. आता हे गावातले व्यापारी मित्रांनो, विलास पाटील यांची म्हैस आहे. म्हैस बघा तुम्ही आता. नमस्कार शेठ.
नमस्कार.
कधी जनली होती?
ही आता जाणली सकाळी 7 वाजता.
7 वाजता जनलेली.
हो हो.
काय म्हणता याची किंमत वगैरे?
1 लाख रुपये सांगतो.
1 लाख रुपये आपण सांगताय. कशी चालली दुधाला?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
दुधाला कशी चालली?
ही 5-5 देईल ना.
5-5 लिटर देईल.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त अजून होईल व्यवहारमध्ये. तर बघा मित्रांनो, 1 लाख सांगायची किंमत आहे, कमी जास्त होणार आहे. चालू ओली जनलेली आहे. हे पावडू बघा, तिकडं पाडू आहे. हां हां, आणि जाफराबादीमध्ये आहे का?
जापर आहे.
बरं, तर नंबर सांगा तुमचा.
9730 949162.
एक होती का आज आपल्याकडे?
हा, एकच होती आज.
बरं, तर बघा मित्रांनो, एकच म्हैस होती. ओली जनलेली. आज जार पण इथंच पडलेला आहे. जार बघा, हे बघा,
इथले आणि टाकायचे.
हे बघा, हे पारडू. तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही. आता इथं बाजारामध्ये भरपूर म्हशी आलेल्या आहेत. आता आपण काय तुम्हाला प्रत्येक म्हशीची किंमत सांगणार नाही व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला आपण इथं मोजक्या म्हशींची किंमत सांगणार आहोत. का हो दादा, किती किंमत आहे म्हशीची? त्यांची का? बरं, हां हां. तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही आता. आता याच्यामध्ये काही या कमी किमतीच्या म्हशी आहे, 3-3 लिटर दूधवाल्या म्हशी असतात मित्रांनो. यानात असतात विक्की गवडी त्यांचे दावण आहे बघा. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आज दुधाचा म्हशींचा मला पूर्ण दाखवणार आहोत आपण. बाजार बघा मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. आता वर
हा योगेश शेठ.
<laughs> हो ना, हो ना, हो ना. बरोबर केलं, बघितलं ना मी. बरोबर. तर बघा मित्रांनो, आता इथं शेडवरती सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी आहे. आता बघा मित्रांनो, इकडं पण भरपूर म्हशी आहे. फुल असा आजचा बाजार भरलेला आहे. हे बघा. का हो दादा, किती किंमत आहे म्हशीची? सांगा ना किंमत, सांगा ना किती? 1,20,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, म्हशीची 1,20,000 रुपये किंमत आहे. तर बघा मित्रांनो, म्हशीची 1,20,000 रुपये किंमत आहे. अशा किमती आहेत म्हशीच्या सध्या बाजारामध्ये. आता इकडे पण काही व्यापारी आहेत. चालू आहे समोर व्यवहार. का हो, तुमच्या आहे का म्हशी? तुमच्या आहे का म्हशी? तो भाऊची आहे का? या म्हशी चालू आहे का व्यवहार? की काय वाहन मागत आहे? काय किंमत आहे म्हशीची? आपण एकदा आहे का? बरोबर. तर मित्रांनो, 1,10,000 रुपये. एक आहे का? हे पण आपली का भाऊ? हिची किती आहे सांगायला? हा, तिची 31 आहे का? बरोबर. बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही आता. या मोठ्या म्हशीची 31 सांगायचं आहे किंमत आहे. तिकडे समोर व्यवहार चालू आहे. काच बघा हो. हे बघा. हा हा, ते समोरचे व्यापारी का? बरोबर. कुठले हो तुम्ही?
सावखेडा.
सावखेड्याचे आहे का तुम्ही? तुम्हाला का दिसले दिसले कुठेतरी? बरोबर. तर मित्रांनो, आता कसं आहे, हे म्हैस मागत होते.
बस पण आहे ना, जमले जमले तर एकदम.
80ला मागत आहे का? काय अपेक्षा आपली? 90,000ची अपेक्षा आहे का? बरोबर. हे मालक आहे मित्रांनो म्हशींची. तोल पे है क्या वसीम भाई? दोनों तोल पे है क्या? तर मित्रांनो, म्हशी बघा आता दोघी तोलावरचे आहे.
आता ये ना.
क्या भाव इनका?
उनका 85 का भाव.
85 का भाव. तर मित्रांनो, एका म्हशीची किंमत 85,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल. सांगायची किंमत आहे. हे बघा, हे फक्त सांगायची किंमत आहे. दोघी म्हशी तोलावर आहेत. नेहमी त्यांच्याकडे अशा किमतीच्या म्हशी असतात, 60,000, 70,000, 80,000. भाई, अपना नंबर बोलो.
9011 225694.
कितने पैसे दिए आज अपने पास?
10 से 10.
कुछ भी?
सिर्फ आठ बिकी.
आठ बिक गई क्या? बरोबर. तर मित्रांनो, आठ म्हशी विकल्या गेलेले त्यांचे. हे बघा, शेतकरी पास. बरोबर, चलेगा. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल मित्रांनो यांच्या दावणीतून, तर दर मंगळवारी त्यांच्या म्हशी असतात या मस्जिदीजवळ. बरं, आणि असं नाही मित्रांनो, त्यांच्या दावणीला 60,000, 70,000, 80,000 या रेंजच्या सुद्धा म्हशी आलेल्या असतात. हे बघा, हे बघा.